निधीचं लग्न झालं होतं. तिच्या सासरी तिचे सासरे हेमंतराव, सासूबाई अनुराधाताई, तिचा नवरा उदय, नणंद साक्षी आणि अजून एक लग्न झालेली नणंद अर्पिता. ती उदयपेक्षा मोठी होती. तिचं सासरपण याच शहरात होतं. त्यामुळे तिचं येणं-जाणं चालूच होतं. मे महिना अर्धा झाला होता आणि साक्षीच्या सुट्ट्या अजून होत्या. त्यामुळे अर्पिता घरी आली होती. सगळेजण बसून डिस्कस करत होते की यावेळी उन्हाळ्याच्या सुट्टीत एखाद्या हिल स्टेशनवर फिरायला जाऊया. त्यांची प्लॅनिंग चाललेली होती आणि निधी किचनमधून सर्वांसाठी कोल्ड्रिंक्स घेऊन येत होती. प्लॅनिंग चालूच होतं एवढ्यात अनुराधाताई म्हणाल्या, आपण सगळे जातच आहोत पण अर्पिता आणि जावईबापू पण येतील आणि निधीच्या आई-वडिलांना आणि तिच्या दादा-वहिनीला पण आपण बोलवूया. ती लोकं पण आपल्याबरोबर येतील. जास्त लोक असले की जास्त मज्जा पण येते. मग आपण सगळी मिळून 10-12 तरी लोकं होतील. तेव्हा अर्पिता म्हणाली, हो आई, हा तर तुझा विचार एकदम चांगला आहे. वहिनीचे आई-वडील पण बरोबर आले तर वहिनीला पण चांगलं वाटेल आणि त्यांच्या नवीन वहिनीला पण पाहू दे की आपण सगळे कसं मिळून मिसळून राहतो. अर्पिता पण सासूबाईंच्या होला हो करत होती. एवढ्यात निधी पण सर्वांसाठी किचनमधून कोल्ड्रिंक्स घेऊन आली आणि तिथेच टेबलवर ठेवून सगळ्यांच्या बरोबर बसली. जशी निधी बसली तेव्हा अर्पिता म्हणाली, वहिनी, यावेळी कोणत्यातरी हिल स्टेशनवरती जाण्याचा प्रोग्रॅम आहे. आता आम्ही तेच डिसाईड करत होतो. आम्ही विचार करत आहोत की आपण सगळे आहोतच, पण आपल्याबरोबर तुमच्या आई-वडिलांना आणि दादा-वहिनीला पण सांगून ठेवा. ते लोक पण आपल्याबरोबर येतील. एकत्र गेलो की खूप मज्जा येईल. अर्पिता बोलत होती पण निधीच्या मनात विचारांचा गोंधळ चालू होता. तिला समजतच नव्हतं की काय करावं, काय उत्तर देऊ. थोडा वेळ त्या लोकांबरोबर बसल्यानंतर निधी तिच्या रूममध्ये निघून गेली आणि येऊन बेडवरती बसली. बसल्या बसल्या तिला ते दिवस आठवले जेव्हा ती लग्नानंतर पहिल्यांदा सगळ्या कुटुंबाबरोबर ती फिरण्यासाठी गेली होती. तेव्हा पण अनुराधाताईंनी हट्ट करून निधीच्या आई-वडिलांना आणि भावाला आपल्याबरोबर टूरवर येण्यासाठी तयार केलं होतं. निधीच्या भावाचं लग्न झालं नव्हतं. निधीच्या आईने कितीतरी वेळा नाही म्हणून सांगितलं होतं, तुम्ही लोकं फिरून या, आमचं तिथं काय काम आहे.
पण
अनुराधाताई ऐकायला तयारच नव्हत्या आणि हट्ट करू लागल्या की आपण आजच्या जमान्यातले लोक आहोत. जेवढा वेळ आपण एकत्र घालवू तेवढेच आपण एकमेकांना ओळखू. परिवार एका मुलाचा आणि मुलीचा नसतो तर आपल्या सर्वांनी मिळून बनतो. म्हणून आपण सगळे एकत्रच जाऊया. अनुराधाताईंचे हे उच्च विचार ऐकून निधीचे आई-वडील खूपच इम्प्रेस झाले होते आणि त्यांच्याबरोबर जाण्यासाठी तयार झाले.
निधीच्या छोट्या भावाचे प्रणवचे प्रॅक्टिकल जवळच आलं होतं. पण बहिणीच्या सासरच्या लोकांबरोबर जायचं होतं म्हणून त्यानं कसंतरी ॲप्लिकेशन देऊन सुट्टी घेऊन त्यांच्याबरोबर गेला होता. त्याने विचार केला होता की जेव्हा तिथे थोडा फ्री वेळ मिळेल तेव्हा थोडासा अभ्यास करता येईल म्हणून त्याने आपली पुस्तकंही बरोबर घेतली होती. इकडे निधीने पण जाण्यासाठी आनंदाने सगळी तयारी केली होती. पण बोलण्यात आणि करण्यात तर फरक असतोच हे निधीला जेव्हा रेल्वे स्टेशनवरती पोहोचली तेव्हा समजलं होतं. मुलीच्या सासरची लोकं बरोबर होती तर रेल्वे स्टेशनवरूनच निधीच्या पप्पांचा खर्च सुरू झाला होता. अर्पिता म्हणाली, मला कोल्ड्रिंक्स हवं आहे. आता प्रत्येकासाठीच कोल्ड्रिंक्स आलं. कोल्ड्रिंक्स आणायला जाताना कोणीही आपली आवड सांगितली नाही. पण जेव्हा निधीचे पप्पा सर्वांसाठी कोल्ड्रिंक्स घेऊन आले तेव्हा आम्ही असलं कोल्ड्रिंक्स पीत नाही असं म्हणून अनुराधाताईंनी कोल्ड्रिंक्स नाल्यात फेकून दिलं. अरे जर तुम्हाला कोल्ड्रिंक्स प्यायचं नव्हतं तर खोलायच्या अगोदरच परत केलं असतं ना, वेस्ट तरी झालं नसतं. त्यानंतर निधीचे पप्पा सगळ्यांसाठी त्यांच्या आवडीचं कोल्ड्रिंक्स घेऊन आले. ट्रेनमध्ये बसताना सर्वांनी आपलं आपलं सामान उचलून ट्रेनमध्ये ठेवलं असतं तर कुलीची गरजच पडली नसती. पण अनुराधाताईंनी एका कुलीला बोलावलं आणि त्याचे सगळे पैसे निधीच्या पप्पांनीच दिलं. कारण जेव्हा पण पैसे द्यायची वेळ येत होती तेव्हा उदय इकडे तिकडे निघून जात होता. खाण्यापिण्याचं एवढं सामान बरोबर आणलं होतं तरीही रस्त्यात कितीतरी वस्तू खरेदी केल्या. पण प्रत्येक वेळी निधीचे पप्पा निधीचे पप्पा म्हणून त्यांना खर्च करायला लावत होते. उदय पण सगळं पाहत होता. पण तो तरी काय बोलणार, जेव्हा त्याच्या स्वतःच्या भाऊजींचा पण आजपर्यंतचा सगळा फिरायचा येण्याजाण्याचा खर्च त्याच लोकांनी केला होता तर तीच परंपरा पुढे नेत होते. पण त्या लोकांनी हा विचार केला नाही की अर्पिता आणि तिचा नवरा दोघेच फिरायला जात होते, त्या दोघांचा खर्च करावा लागत होता. पण इथे तर निधीच्या आई वडिलांना सात सात लोकांचा खर्च करावा लागत होता. कुठे पण फिरायला गेलं तर बिचारा निधीचा भाऊ सामान उचलण्याचं काम करत होता. त्यानं तर काही एन्जॉयमेंट केलाच नाही. अभ्यास पण त्याचा झाला नाही. फक्त कुली बनून राहिला होता आणि निधीच्या सासरच्या लोकांची चाकरी करत फिरत होता. हे पाहून निधीला खूपच वाईट वाटत होतं. पण ती काहीच बोलू शकत नव्हती. फक्त येण्याजाण्याचा खर्च निधीच्या सासरच्या लोकांनी केला होता. बाकी राहायचं, खाणं पिणं सारा खर्च निधीच्या आई वडिलांनी केला होता. म्हणून निधीचं अजिबात मन नव्हतं की परत या लोकांबरोबर फिरायला जायचं. या लोकांच्याकडून हे पण नाही झालं की निधीच्या वडिलांना म्हणले असते की आपण हिशोब वाटून घेऊया. विनाकारणच निधीच्या आई वडिलांचा एवढा खर्च झाला होता आणि त्याचबरोबर तिच्या भावाच्या अभ्यासाचं पण नुकसान झालं होतं.
त्याच वेळी निधीने ठरवलं होतं की इथून पुढे या लोकांबरोबर कधीही फिरायचा प्लॅन झाला तर सरळ सरळ नाही म्हणून सांगायचं की ती तिच्या माहेरच्या लोकांबरोबर फिरायला नाही जाणार. आज जेव्हा या लोकांनी फिरायला जायचं ठरवलं तेव्हा निधीला चक्करच आली होती. एवढ्यात उदय रूममध्ये आला आणि निधीला म्हणाला, काय झालं निधी, तू इथे का बसली आहेस? तू तुझ्या आईवडिलांना फोन कर म्हणजे ते लोक पण जाण्यासाठी तयारी करतील. उदयच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून ती गपचूप बसली होती. तेव्हा उदय पुन्हा म्हणाला, तू माझं ऐकत आहेस ना? निधी मोठा श्वास घेत म्हणाली, माफ करा उदय, पण मी माझ्या माहेरच्या लोकांबरोबर फिरायला नाही येणार. निधीचं बोलणं ऐकून उदय शॉक झाला आणि म्हणाला, काय बोलत आहेस? कोणती मुलगी आपल्या माहेरच्या लोकांबरोबर फिरण्यासाठी नाही म्हणेल? तेव्हा निधी म्हणाली, नक्की म्हणू शकते. जेव्हा कोणत्याही मुलीला हे माहीत आहे की सगळा खर्च तिच्या माहेरच्या लोकांनाच करावा लागेल आणि त्याचबरोबर तिच्या सासरच्या लोकांची चाकरी पण करावी लागेल तेव्हा तर ती नाही म्हणू शकते. निधीचं बोलणं ऐकून उदय काहीच बोलू शकला नाही. बाहेर येऊन त्याने सगळ्यांना सांगितलं की निधी तिच्या माहेरच्या लोकांबरोबर फिरण्यासाठी येत नाही, कारण तिच्या माहेरच्या लोकांना काहीतरी महत्त्वाचं काम आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.